नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
नाव फक्त चंदगड विधानसभा मतदारसंघ, पण मतमोजणी मात्र गडहिंग्लजला होते. चंदगडमध्ये श्री रवळनाथ देवालय, पंचायत समिती, क्रीडा संकुल, त्याचबरोबर इंडॉलच्या वसाहतीत सर्व सुविधांसह हॉल उपलब्ध असून आगामी चंदगड विधानसभा निवडणुकीची मतमोजणी ही चंदगडमध्ये व्हावी अशी मागणी चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी केली आहे. यासंबंधी मागणीचे निवेदन चंदगड तहसीलदारांना देण्यात आले आहे. यावेळी युवराज मनवाडकर, इसापूरच्या सरपंच स्वप्नाली गवस, अब्दुल सत्तार, महम्मद शहा, चंदगड सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष महादेव गुरव, सीताराम नाईक, सुभाष आजरेकर, नारायण शेलार, अजय गोवेकर आदी उपस्थित होते. यावेळी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर म्हणाले,
चंदगडचा असून 2008, 2009 या साली मतमोजणी ही गडहिंग्लजला नेण्यात आली. परंतु चंदगड मतदारसंघ असल्यामुळे पर्याय नाही आहे असं सांगितल्यामुळे चंदगडातून मतमोजणी गडहिंग्लजला नेण्यात आली. ही मतमोजणी चंदगडमध्ये झाली पाहिजे. याच्यासाठी पर्यायी जागासुद्धा भरपूर आहे. इंडोर हॉल आहे, रवळनाथ मंदिर हॉल आहे, क्रीडा संकुलन हॉल आहे, पंचायत समिती हॉल आहे. कार्यकर्त्यांना गडहिंग्लजला जाणं अडचणीचं होतं. त्याच्यासाठी चंदगड विधानसभाची मतमोजणी ही चंदगडमध्येच व्हायला पाहिजे असा चंदगड तालुक्याच्या वतीनं आम्ही, महिला संघटनेच्या वतीनं आम्ही हे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तसंच कलेक्टर साहेबांना सुद्धा प्रत दिलेली आहे. निवडणूक आयोग मुंबई यांना पण आम्ही पत्र देत आहे.